होय का चिंगे, तुझी बॅग मस्त बसली तू निवांत आईला.
नीट बसा ना, तुम्हाला बसता पण येत नाहीये.
बसता येत नाही मला. बसता येतंय पण काय होतंय, छोट झालंय ना. नाही, हे छोट झालंय हे वेगळं.
तुमचं मोठं झालंय का मग?
हा.
आता बसला आलो ना.
तर मी काय म्हणतो चिंगे, आज नवीन आहे काय ना, आज मला चांगलं दिसते जरा. आवरून सावरून बसल्यावर कोणते पण चांगलं दिसते मला. नाही साड्या. तर मी काय म्हणतोय,
कोणतं पण कोणतं चांगलं दिसतं तुम्हाला?
कोणती पण साडी जरा चांगली दिसते का बरं. मी काय म्हणते ती सोड बरं.
कोणाला सोडू? हा,
ते काय म्हणतो ऐकून घे. तर मला सांग, तुझं आणि शेजारणीच सारखंच आहे का नाही? हा किंवा नाही सांग बरं.
तिचं माझं कसं सारखंच आहे का?
सारखं आहे का नाही? नाही आहे का नाही? हा सांग तू फक्त.
नाहीये.
नाहीये काय बोलते तू? त्या दिवशी पाहिलं मी तिचं, सारखंच आहे.
म्हणजे तुम्ही म्हणजे माग माझ्या माग माग तिची चौकशी करायला जाता का?
मग काय करणार? समोर धडधड दिसल्यावर माणूस
अजून मी असं सुद्धा तुम्हाला कमी पडलं का तिकडे शेजार नाही का जायला?
काय झाले, समोर धडधड दिसल्यावर माणूस पाहत नाही का मग? काय बोलती तू? डोक्यात परिणाम झाले सारखं. तिचं तुझं सेमच आहे. त्या दिवशी पाहिलं, फक्त एवढं आहे का तुझं जरा कलर गेलंय, तिचं जरा अजून आहे ते कलर मध्येच आहे चांगलं.
म्हणजे मी काळी तर काळीच राहणार आहे ना. का तुम्ही का गोऱ्यांना गोऱ्यांना बघत हिंडायलाच पाहिजे का तुम्हाला तिकडं?
ते ते डोक्यावर पडली का काय वागत का घेणं देणं?
शेजार हे तिथं चांगल्या म्हणे दोघींच सारखं आहे.
मी रोज पाहतो रोज. तुझं कलर गेलाय मला एवढं माहितीये, तिचं अजून आहे तसंच कलर आहे. हा, तुझ्या डोक्यावर परिणाम होत चाललाय तुझ्या.
तिच्यासारखे घरात नाही बसून ठेवते कलर जायला तुमचा. शलतोड घेऊन बोला तर सांगायला लाज नाही वाटत आहे.
का मला काय
बघतो म्हणे मी तिचं.
लय भारी, आत्ता पण लय भारी दिसते दिसायला ना, आत्ता पण जरा चांगलं वाटते.
जाय ना मग, जर तिच्याकडे जाय ना बघायला. जा उठा येतो ना, घेण्या देण्याचं ना माझ्या संग डोकं खात जाऊ नको.
काय डोकं म्हणजे मी काय वेगळं नाही बोलत आहे तुला. काय दिसायला चांगलं असलं तरच माणूस म्हणतो वा हा बा चांगलं आहे दिसायला. तुझं आहे ते कलर निघून गेलाय, ते काय उपयोग आहे तुझं? कसं आहे काय दिसतच आहे आयला एक नव लांबून जरी पाहिलं तर असं ठळक दिसत आहे संपूर्ण. मग मला सांग तुम्ही, हा जाताना एकत्र जाते ना तुम्ही, दिसायला असं चांगलं दिसलं की माणसाला इंटरेस्ट येतो नाही का? हा बा.
जाताना संग जातो का मी?
मग
संगच गेलं तर काय मग तिचा कलर मी घेतला, माझा कलर ते घेईन का?
तुम्ही एकमेकांचं बघून घेता पहिले, तसं नाही म्हण तू.
काय भाव चढेल आणि बोला ते दोघी एकमेकीच बघून घेते म्हणे.
मग तुम्ही एकमेकांचं पाहत नाही का दोघी पण?
तुम्ही ना उगाच आहे ना डोकं खाऊ नका, नाही तर दगडाने डोकं फोडून तुमचा घेण्याचा फालतू डोकं लावत बसू नका नाही पैशी.
अरे पण मी काय म्हणतो, तुम्ही त्या दुकानात गेल्यावर एकमेकांची साडी बघत नाही का तुम्ही? मला सांग, तिचं आणि तुझं, तू रोज वापरते म्हणून तुझा कलर गेला, तिचा आहे तसंच कलर आहे ना. चांगलं सांगायला जा- जावायचं गुण आहे बुवा आजकाल या लोकांना सल्ला द्यायचं चुकीचं आहे.
म्हणजे इकडे तोंड का तुम्ही काय साड्याविषयी बोलत होते का?
साडी विषय बोलतोय, तू साडीचा कलर गेलाय, तिचा आहे तसंच कलर आहे, अजून नवीनच दिसतंय, चांगलं दिसतंय जरा. चांगलं सांगायचं लोकांना पर अवघड.
अरे बाबा, तुमची परत सुरुवात चालू झाली.
आजकाल लोक लय वाईट आहे भाऊ. चांगलं कोणाला बी चांगले सल्ले द्यावा ना, लोकांना चांगलं आवडतच नाही आज. तुला चांगलं म्हणतो ना, तुम्ही एकाच दुकानात जाते, एकमेकांचं बघूनच साड्या घेता ना तुम्ही.
हा मग असं बोलायचं ना अगोदर, दोघी एकमेकींच्या साड्या बघा, त्या दोघींचा कलर एकमेकी साडींचा कलर जातो का- हो ना, त्यांचा कलर जातो.
मी तेच म्हणत तू तुझा प्रश्न आला तर तू रोज घालते ना, ती रोज नसन घालत, त्याच्यामुळे कलर गेला तुझा.
परत तिथंच का?
नाही, धुवून धुवून कलर गेला असं म्हणतोय का मी.